स्वादिष्ट आणि चविष्ट असं एकमेव ठिकाण म्हणजे नाशिक अंबड. संजीवनगर लिंक रोड अशा दोन शाखांमधील श्रीकृष्ण स्टॉल वडापाव सेंटर. श्रीमंतांना आवडणारे, गरिबांना परवडणारे असं एकमेव ठिकाण म्हणजे श्रीकृष्ण वडापाव सेंटर. नाशिक एम I D C अंबडमधील बरेच हातावर पोट भरणारे लोक, गरीब गोरगरीब यांना फक्त ना नफा ना तोटा. गोरगरिबांचे कैवारी संदीप खजुरे संचालक यांनी फक्त दहा रुपये वडापाव व वडापाव, समोसा, सँडविच, कुठलाही नाश्ता दहा रुपयात आजपर्यंत देत आहेत. असे बरेच नाशिकमध्ये स्वीट आहेत, ते कमीत कमी समोसा, वडापाव, वडा पाववडा अठरा रुपये देतात. परंतु हे एक सामाजिक आणि गरिबांचे जाण ठेवून आपली संदीप खजुरे समाजसेवक सोबत संदीप कोरडे यांना रोखठोक पो- पोलीस न्यूजकडून मानाचा मुजरा. तुमच्याकडून गोरगरिबांची अशी समाजसेवा घडत राहो. अशाच बातम्या आणि जाहिरातींसाठी संपर्क करा रोखठोक police times news network, reporter Vijay Bagul, Nashik.
Shrikrishna वडेवाले यांच्यातर्फे सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, न्यू श्रीकृष्ण वडेवाला यांच्यातर्फे आपणास व आपल्या परिवारात गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. बोला गणपती बाप्पा
मोरया.